PCPNDT कायद्याची कठोर अंमलबजावणी करा, जिल्हाधिकारी अजित कुंभार. अकोला, दिनांक 15. गर्भधारणापूर्व व प्रसूतपूर्व निदान तंत्र लिंग निवडीस प्रतिबंध कायद्याची PCPNDT जिल्ह्यात काटेकोर अंमलबजावणी होणे आवश्यक आहे. त्या अनुषंगाने प्रसूतीपूर्व कालावधीत नोंदणी, ANC tracking तसेच सोनोग्राफी सेंटर व गर्भपात केंद्रांच्या वेळोवेळी तपासण्या कराव्यात, असे निर्देश जिल्हाधिकारी अजित कुंभार यांनी आज येथे दिले. PCPNDT समितीची बैठक जिल्हाधिकारी कार्यालयात झाली, त्यावेळी ते बोलत होते. मुख्य कार्यकारी अधिकारी वैष्णवी बी, अतिरिक्त शल्य चिकित्सक डॉक्टर वंदना पाटोकार, डॉक्टर भावना हाडोळे, महिला व बालविकास उपमुख्य कार्यकारी अधिकारी कोलखेडे, विधी समुपदेशक ॲडव्होकेट शुभांगी ठाकरे, डॉक्टर मंगेश दातीर, डॉक्टर स्वप्नील माहोरे, डॉक्टर विजय चव्हाण, डॉक्टर संदीप ताथोड, मोहन खडसे, गोपाळ मुकुंद आदी उपस्थित होते. श्री कुंभार म्हणाले की लिंगनिवड रोखणे व गर्भधारणा पूर्व व प्रसूतीपूर्व निदान तंत्राचा गैरवापर होऊ नये यासाठी काटेकोर प्रयत्न आवश्यक आहेत. प्रसूतीपूर्व कालावधी गर्भवती महिलांच्या व अर्भकांच्या आरोग्यासाठी महत्त्वपूर्ण असते, त्यामुळे तशी नोंदणी व्हावी. कायद्याच्या अंमलबजावणीबाबत भरीव जनजागृती करावी. बेकायदेशीर गर्भलिंग निदान व गर्भपाताबाबत काहीही माहिती मिळाल्यास नागरिकांनी 18002334475 या टोल फ्री क्रमांकावर संपर्क साधावा. तक्रारदाराची माहिती गोपनीय ठेवण्यात येईल, असे आवाहन यावेळी करण्यात आले. रिपोर्टर धनराज सपकाळ, कॅमेरामन नरेंद्र वाढोणकर, अकोला.